जरंगे पाटील उद्या नांदेड दौऱ्यावर सकल मराठा समाज संवाद बैठकीला करणार मार्गदर्शन उद्या सोमवार दिनांक चार रोजी मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मराठा योद्धा मनोज झरांगे पाटील हे नांदेड दौऱ्यावर येत आहेत आमरण उपोषण तात्पुरतं स्थगित केल्यानंतर जरंगे पाटील यांनी संवाद दौरा आयोजित केला असून दिनांक तीन रोजी ते बीड आणि धाराशिव तर चार मार्च रोजी दुपारपर्यंत सोलापूर आणि सायंकाळी नांदेड शहरात दाखल होणार आहेत मराठा आरक्षणाची पुढील रणनीती ठरवण्यासाठी ते नांदेड जिल्ह्यातील सकल मराठा समाज बांधवांसोबत संवाद बैठक घेणार असून सदरील बैठकीत ते समाजाला मार्गदर्शन सायंकाळी साडेसात वाजताच्या सुमारास चांदोजी मंगल कार्यालय कॅनल रोड नांदेड येथे उपस्थित राहणार आहेत तत्पूर्वी ते देशमुख परिवाराच्या विवाह सोहळ्यास अर्धापूर रोडवरील विठ्ठलराव देशमुख मंगल कार्यालय येथे हजेरी लावून बैठकीला येतील तेव्हा सदरील तातडीच्या आणि महत्त्वपूर्ण बैठकीला नांदेड जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील आणि गावागावातील गरजवंत मराठ्यांनी मनोज रंगे पाटील यांचे विचार ऐकण्यासाठी उपस्थित राहावे असे आवाहन सकल मराठा समाजाकडून मराठा सेवक श्याम पाटील वडजे यांनी केले आहे उद्या दिनांक चार मार्च दोन रोजी सोमवारी सायंकाळी सहा वाजता मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील हे नांदेड शहरामध्ये दाखल होत असून दा मराठा आरक्षणाच्या पुढील आंदोलनाच्या दिशेच्या दिशेच्या अनुषंगाने उद्या सायंकाळी साडेसात वाजता चांदोजीराव पावडे मंगल कार्यालय येथे मराठा समाजाची एक संवाद बैठक पार पडणार आहे त्यापूर्वी विठ्ठलराव देशमुख मंगल कार्यालय अर्धापूर्व नांदेड येथे देशमुख परिवारांच्या विवाह सोहळ्याला उपस्थिती लावून ते संवाद बैठकीत उपस्थित राहणार रा आहेत नांदेड जिल्ह्यातील सोळाच्या सोळा तालुक्यातील सर्व समाज बांधवांना एक करण्यात येते की आपल्या ऐकण्यासाठी किंवा विचार ऐकण्यासाठी आपण हजारोंच्या संख्येने उद्या कार्यक्रमस्थळी उपस्थित राहायचे मनोरंजनाचं प्रबोधन करमणुकीचं उद्बोधन बातमी अचूक माहिती बिनचूक पाहत राहा राजमुद्रा न्यूज लाईव्ह